राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, बेंगलोर, रतलाम मंडी, दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज तीनशे कांदा गाड्यांची आवक ही आली आहे. सोलापूर येथे पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज एक्केचाळीस हजार दोनशे नव्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही आली होती. चार पाच लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार आठशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल नव्याण्णव गाड्या होत्या. राजकोटचा माल दोन हजार दोनशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. भावनगर महुआ येथील कांदा दोन हजार सातशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. पुणा येथील कांदा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिकचा कांदा दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अलवरचा कांदा एक हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. शिखर कुचामन येथील माल एक हजार सहाशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांगला सुकलेला कांदा तीस रुपये किलोच्या पुढेच हा विकत सध्या आहे. तर रतलाम मंडी येथे आज सुपर बिग साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.